आदरणीय ठाकरे साहेब, आता ज्या काय आमच्या व्यथा मांडल्या, जे आताची जी परिस्थिती आहे साहेब, जी अतिवृष्टी झाली, खरंच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी भयानक अतिवृष्टी ही कधीच झाली नव्हती. उभा शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हे जे सरकार आहे, आता काल परत गोष्ट वजूर गाव आहे, एकर कर्जमाफीची व्यवस्था करायला लागले आणि केवायसी हे मध्ये होल्ड करायचे खाते नीट केले ते मॅनेजर. आम्ही जाऊन आम्ही तुम्हाला सांगतो, जे काही ह्या भागातला शेतकरी आहे, हा शेतकरी एकही रुपया या शेतकऱ्याच्या खात्यावर हा पडलेला नाही. तुम्हाला सांगतो, 31,000 कोटीची जी काय मदत जाहीर केली, फक्त 85 रुपये, 85 रुपये फक्त एका गुंठ्याला 85 रुपये मदत आपल्याला येणार आहे. मानवत तालुका वगळला होता, मानवत तालुक्यामध्ये आम्ही आंदोलनं केली आणि मानवत तालुका त्याला घ्यायला भाग पाडले. म्हणून आज मला शेतकरी भावांना एकच विनंती करायची की हे सरकार जे आहे हे सरकार ठेचलेले गोऱ्याचे आहे, ठेचलेले गोरे कामं करीत नाहीत, यांना नीट आपल्याला करावं लागणार आहे. आणि जे काही उद्धव साहेब आपल्या इथं ठाकरे साहेब इथं आलेले आहेत, त्यांना आम्ही सांगतो, पहिलेही आम्ही तुमच्या मागे होतो, आता खासदार साहेब आहेत, आम्ही पार इथं अंबडपासून तुमचा प्रचार करायला गेलो, कारण आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत. आणि तुमच्या पाठीमागे असल्याने त्यांना ते आता बोलता बोलता सांगितलं तर आम्हाला म्हणजे उद्धव साहेब सुद्धा कमजोर आम्हाला म्हणजे हातबल झाले. उद्धव ठाकरे साहेब हातबल होऊच शकत नाही, शेतकरी त्यांच्या पाठीमागे आहे, सरकार त्यांच्यामुळे हातबल झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि जे काही आम्हाला दुष्काळी कोणतंही अनुदान आतापासून खात्यावर झाले, माफीचा तर प्रश्नच नाही. जे काही आता 18,000 देते, 18,000 सुद्धा आमच्या खात्यावर नाही. जे काही गोदावरीच्या आणि दुधनेच्या काठावर असणार, तर मोहोळ पानपट असेल, सोन्ना असेल, सावंगी मगर असतील, हे गाव उद्धव आणि ते जे असणार गाव याच्या बाजूचा ओढा आहे, सोमठाणं अख्खं वाहून गेलं. म्हणजे इतकी भयानक मित्र ठाकरे परिस्थिती आहे आणि आम्हाला तुमच्याकडूनच आता अपेक्षा आहे.